Hello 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 hello. रसिक हो, पुन्हा एकदा शाहीर वेदांत जाधव याचा दुसऱ्या फेरीचा तुम्हाला शाहिरी मानाचा मुजरा. तत्पूर्वी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे दीपकदादा कारकर, नाव राहून गेलं, वेगाभावे नाव राहून गेलंय, व तसेच मला गुरुसमान असणारे तुषारजी पंधरे बुवा व त्यांचे बाबा मधुकरजी पंधरे बाबा व तसेच दिलीपजी नावे बुवा यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा. आता बुवांचा समाचार घेऊया थोडासा दुसऱ्या बारीमध्ये, आहे की नाही? म्हणून बुवांचा पहिला मुद्दा, नेमके नेमके मुद्दे घेणार आणि बारी संपणार. अर्ध्या तासाची बारी कशी करतोय बुवा, लक्ष असू दे हो. बुवांचा पहिला मुद्दा, बुवांनी प्रश्नाची प्रत मला दिलेली आहे. त्या प्रश्नाच्या पत त्या प्रश्नाच्या प्रतीवर बुवा मला हे खरंच कळत नाही, तुम्ही एवढे नामांकित शाहीर असून तुमच्याकडून ही चूक कशी काय होऊ शकते? तुम्ही माझ्या तुम्ही माझं जे नाव लिहिलंय, बुवांनी माझं नाव लिहिलंय, माझं नाव बॅनरवर वेदांत जाधव आहे, बुवांनी माझं नाव वेदांत पवार लिहिलंय. केवढी मोठी चूक आहे बघा. म्हणजे निदान लिहिणाऱ्याला तरी सांगावं बाबा प्रतिस्पर्धी शाहिराचं नाव काय, हे जर तुम्हाला माहिती नाही तर मग तुम्ही त्याला कसं सांगता तुम्ही प- प्रश्नावर नाव लिहायला तुम्ही. हा बुवांचा पहिला मुद्दा. आणि बुवांचा दुसरा मुद्दा, बुवांनी स्तवन उत्तमच गायली, गुरूंना त्यांनी वंदन केलं, उत्तम स्तवन गायली. बुवांचा गण सुद्धा सुंदर होता, कोकणवर विषयावर गण, निसर्गावर त्यांनी गण गायला. पण बुवांची गवळण, गवळणीची बुवांची चाल मला काही रुजलीच नाही. गवळणीची चाल बुवांची मला कळलीच नाही, नाहीतर मी त्याच्यावर उत्तर दिलं असतं, पण त्या त्याला मी हात लावणार नाही. आणि बुवांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. बुवा, तुम्ही जे प्रश्नाचं उत्तर दिलं ते प्रश्नाचं उत्तर माझ्या ग्रंथाप्रमाणे, आमच्या ग्रंथाप्रमाणे ते उत्तर चुकीचं आहे.
अजून अभ्यास करा, अजून शोधा. तुम्ही नामांकित शाहीर आहात, कवी आहात, तुमचं गु-, गुरुघराणं खूप नामांकित आहे. तुम्ही अजून अभ्यास करा, जरूर तुम्हाला मिळेल. आणि बुवांच्या प्रश्नाचं उत्तर, बुवांनी जो मला प्रश्न दिला त्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही, कारण मी खोटं नाटं बोलणार नाही. नवीन कलाकार या रंगमंचावर घडतोय आणि ही कला टिकवण्यासाठी खोटं नाटं बोलून मला माझी कला, कला सादर करायची नाही. ज्या दिवशी तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे येईल त्या दिवशी जरूर मी देण्याचा प्रयत्न करेन. आणि यापुढे आपला कार्यक्रम कधी ना कधी लागेल तेव्हा नक्कीच याच्यापेक्षा जोरदार बारी तुम्हाला तेव्हा बघायला मिळेल. म्हणून माझ्या पहिल्या विषयाकडे मी वळतोय. काय म्हणायचंय व लक्ष असू द्या. हा. हे सांभाळ घसरल पाय ग, अरे पोरी बाई तुझं धोक्यात हाय ग. हे सांभाळ घसरल पाय ग, पोरी बाई तुझं धोक्यात हाय ग. हे ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. म्हणून बुवा काय म्हणायचं बघा. अरे सांग आता करावं काय र, अरे याला उपाय सांगा हाय र. अरे सांग आता करावं काय र, याला उपाय सांगा काय हाय र. अरे लई दिवसाचा झोपलेला तुझा, बुवा काय म्हणायचं बघा. अरे लई दिवसाचा झोपलेला तुझा, अरे हलवून उठत नाही र. हे लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठत नाही रे.
लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठत नाही र. लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठत नाही र.
हे सांग आता करावं काय र, लगा उपाय हाय र.
हाय र,
आता करावं काय र, याला हा उपाय हाय र.
काय र,
हे लई दिवसाचा झोपलेला तुझा सांगून उठल काय र.
हाय र.
हे लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठल काय र.
लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठत नाही र. लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठत नाही र.
नाही तुझ्या कामाचा वीर, झोपी गेल्यावर झोपी गेल्यावर
झोपी गेल्यावर, झोपी गेल्यावर,
डोकं नगारे वाजवून डोकं नाही केल्यावर.
नाही केलं वर, नाही केलं वर.
बघा बुवा, कुंभकर्णाची कथा सांगतोय. कुंभकर्ण सहा महिने जागायचा आणि सहा महिने झोपायचा. म्हणून म्हणायचं काय बघा, नाही तुझ्या कामाचा वीर झोपी गेल्यावर,
झोपी गेल्यावर, झोपी गेल्यावर,
ढोल नगारे वाजवून डोकं नाही केल्यावर.
नाही केलं वर, नाही केलं वर.
अरे भीती भीती आम्ही घायर, किती किती केली ही घायर, दिला ह्या मानेवर पायर, किती किती केली ही घायर, दिला मानेवर याच्या पायर. हे लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठल काय र, हे लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठल काय र.
लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठत नाही र. हे लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठत नाही र.
हे सांग आता करावं काय र, उपाय सांगा काय र, आता करावं काय र, याला उपाय सांगा काय र.
काय र? काय र?
हे लई दिवसाचा झोपलेला तुझा आता उठल काय र, हे लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठल काय र.
हे लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठत नाही र. हे लई दिवसाचा झोपलेला तुझा हलवून उठत नाही र.
दुसरा मुद्दा, वेळेच्या अभावी बुवा म्हणून गेले त्यांच्या बारीमध्ये की सप्तसुरांकडून स्वर शिकून घे. माझे गुरुवर्य शाहीर राजेश निकम सप्तसुरांच्या बादशाह अशी त्यांची ओळख आहे. बुवा म्हणले त्यांच्याकडून स्वर शिकून घे. बुवा ते माझे गुरुवर्य आहेत आणि मी त्यांचा शिष्य आहे. माझं हे कामच आहे, त्यांच्या ते जे शिकवणार ते मी शिकणार आहे, त्यांच्याकडून मला स्वर शिकायचेच आहेत. पण बुवा आजच्या बारीमध्ये रेकॉर्डिंग ऐका, तुम्ही किती स्वरामध्ये होतात. बारी झाल्यानंतर रेकॉर्डिंग ऐका बुवा. म्हणून म्हणतोय बुवा, आजची बारी तुम्ही तुमच्या नावाप्रमाणे केलेलीच नाही, हे मी ठाम सांगतो तुम्हाला. कारण तुमच्या आधीचे कार्यक्रम मी ऐकलेले आहेत, पाहिलेले आहेत, पण आजची बारी तुमच्या नावाप्रमाणे तुम्ही अजिबात केली नाही. म्हणून दुसरा विषय बुवांसमोर ठेवतोय. हे आजच माझा झालाय पगार, देईन रोख नको उधार. म्हणून म्हणायचं काय बुवा, बघा विषयाकडे वळतो डायरेक्ट. अरे सुडबुद्धीने आला का इथं, अरे ऐकून आपल्या गुरुची बात. अरे सुडबुद्धीन आला का इथं, अरे ऐकून आपल्या गुरुची बात. मान नाही याला कोण विचारतो तुला, मान नाही याला कोण विचारतो तुला. वरढेंगा करून मुत्र्याला, अरे वरढेंगा करून मुत्र्याला. आज सोडणार नाही मी, आज सोडणार नाही मी या या उन्हाड कुत्र्याला. हे आज सोडणार नाही मी या या उन्हाड कुत्र्याला.
आज सोडणार नाही मी या उन्हाळ कुत्र्याला. आज सोडणार नाही मी या उन्हाळ कुत्र्याला.
हे सुडबुद्धी आला का इथं, हे ऐकून आपल्या गुरुची बात, हे मान नाही आला कोण विचार तुला, मान नाही हो याला विचारतो तुला, बडगा करून बकऱ्याला आज सोडणार नाही हो या हलाल कुत्र्याला, आज सोडणार नाही याला.
उन्हाळ कुत्र्याला नाही सोडणार नाही मी या उन्हाळ कुत्र्याला आज सोड.
बघा बुवा, म्हणून म्हणतोय गाण्याचा विषय बुवा, विषय असा आहे, द्रोणाचार्यांनी एकलव्याची तप एकलव्याची एकलव्याचा तप भंग करण्यासाठी पाठवलं होतं, तोच विषय बुवा गायलाय तुमच्या समोर. आणि बुवा दुसरा मुद्दा बुवा बोलून गेले. बुवा दुसरा मुद्दा म्हणतात, बुवांनी माझ्या गुरुवर्यांचं आणि बुवांचा गेल्या वर्षी सामना झाला होता, तेव्हा माझ्या बुवांनी त्यांना आव्हान केलं होतं की पुढच्या वेळेस माझे शिष्य तुमच्याशी कार्यक्रम करतील. मग तसंच आज बुवांचा आणि माझा पहिला सामना, नवीन कलाकार म्हणून मी आज त्यांच्यासोबत कार्यक्रम करतोय. तसेच आमचे बुवा गेल्या वर्षी बोलून गेले की माझे दहा शिष्य सागरीत होतील, तेव्हा त्यांनी चॅलेंज केलं होतं की माझा शिष्य तुमच्यासोबत कार्यक्रम करेल. म्हणून मला बुवा तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आज मी तुमच्यासोबत कार्यक्रम करतोय, तसेच तुमचे जे शेवटे शिष्य तुम्ही म्हणताय ना आहेत, ते एखाद्या तरी शिष्यानी माझे गुरुवर्य राजेश निकम बुवांसोबत कार्यक्रम करावा, हे तुम्हाला मी चॅलेंज करतोय. आणि दुसऱ्या बारीमध्ये दुसरं बुवांचा शेवटचा मुद्दा, बुवांनी सुंदर विषय सादर केला, शेवटचा त्यांचा सा-, समाज सामाजिक विषय होता, सुंदरसा विषय सादर केला. आणि बुवांना माझं एकच सांगणं आहे, बुवांनी माझा आदर केला हे त्यांचा मी खरंच त्यांना धन्यवाद देतो. आज खरंच माझे गुरुवर्य आज कोणीही कार्यक्रमाला उपस्थित नाही राहिलेत, काही कारणास्तव त्यांना येता आलं नाही, पण तेवढे बुवांनी त्याची जाण ठेवली आणि या कलाकाराला त्या कलाकाराला सहाय्य केलं, याबद्दल त्यांचे मी धन्यवाद देतो. आणि माझ्या पुढच्या विषयाकडे वळतो. म्हणायचं काय बघा बुवा, होता भीमराव लई दिलदार, तुला फुकट दिलंय सार, जोडून नात करतो या घात, हा जमीन जुमला, हा जमीन जुमला, हे जोडून नात करतो या घात, अरे म्हणतो माझीच अक्कल लढवा, अरे म्हणतो माझीच अक्कल लढवा, अरे मला सांगाया आलाय आडवा, अरे मला सांगाया आलाय आडवा, नाही जमणार तुझ्यान गाढवा, मला सांगाया आलाय आडवा, नाही जमणार तुझ्यान गाढवा.
मला सांगायला आडवा नाही जमणार तुझ्या न गाढवा, मला सांगायला आडवा, नाही जमणार तुझ्या न गाढवा.
हे जोडून नात करतो या घात, हे जोडून नात करतो या घात, म्हणतो माझीच अक्कल लढवा, म्हणतो माझीच अक्कल लढवा. मला सांगाया आलाय आडवा, नाही जमणार तुझ्या न गाढवा, मला सांगाया आलाय आडवा, नाही जमणार तुझ्या न गाढवा.
ए
सत्यवर्मा राजकन्येची दवंडी उठली राजदरबारी,
दवंडी उठली राजदरबारी, दवंडी उठली राजदरबारी.
हे पैजेचा विडा हा उचलून म्हणतो आणला आपल्या घरी,
म्हणतो आणला आपल्या दारी, म्हणतो आणला आपल्या दारी.
सत्यवर्मा राजकन्येची दवंडी उठली राजदरबारी,
दवंडी उठली राजदरबारी, दवंडी उठली राजदरबारी.
पैजेचा विडा हा उचलून म्हणतो आणला आपल्या घरी,
म्हणतो आणला आपल्या दारी, म्हणतो आणला आपल्या दारी.
ह्या करतोय आडी म्हणतोय म्हणी, ह्या करतोय आडी म्हणतो बांधीन माडी. असा प्रकार म्हणतो घडला, असा प्रकार म्हणतो घडवा. हे मला सांगाय आलाय आडवा, मला सांगाय आलाय आडवा, नाही जमणार तुझ्या न गाढवा, मला सांगाय आलाय आडवा, नाही जमणार तुझ्या न गाढवा. या
मला सांगायला आडवा, नाही जमणार तुझ्या न गाढवा. मला सांगायला आडवा, नाही जमणार तुझ्या न गाढवा.
हे जोडून नात करतोय घात, हे जोडून नात करतोय घात, म्हणतो माझीच अक्कल लढवा, म्हणतो माझीच अक्कल लढवा. हे मला सांगाया आलाय आडवा,
नाही जमणार तुझ्या न गाढवा,
मला सांगाया आलाय आडवा, नाही जमणार
तुझ्या न गाढवा. मला सांगायला आडवा, नाही जमणार तुझ्या न गाढवा. मला सांगायला आडवा, नाही जमणार तुझ्या न गाढवा.
बुवांचा एक शेवटचा मुद्दा. बुवा वेळेचे बंधन मी जरूर ठेवले, पण बुवा तुम्ही पहिल्या बारीमध्ये वेळ खूप घेतला तो, तुम्ही खूप वेळ घेतलात पहिल्या बारीमध्ये, म्हणून माझी बारी पहिली बारी माझी थोडीशी दहा मिनटं पुढे गेली, कारण मला मी माझं नवीनच आहे बारी, पहिल्यांदाच बारी करतोय. पण बुवा तुम्ही जाणकार आहात, तुम्ही नामांकित शाहीर आहात, तुम्ही वेळेचं बंधन राखलं पाहिजे. आणि आजचा कार्यक्रम दुसरी बारी, माझ्या दुसऱ्या बारीवर तुमची दुसरी बारी अवलंबून आहे, म्हणून आजच्या या कार्यक्रमासाठी तुम्ही जर माझा पुन्हा आपला कार्यक्रम कधी लागेल तेव्हा ह्याच्यापेक्षा जोरदार बारी पुन्हा होईल अशी मी तुम्हाला आशा देतो.
ए, ए.
बुवा बुवाने एक जाताना एक सामाजिक विषय ठेवून गेले, म्हणून मी एक सुंदरसा विषय, एक सामाजिक छोट्या एका अंतराचा, फक्त एका अंतराचा एका मुकड्याचा विषय ठेवून जाते. म्हणायचं आहे काय बघा. म्हणून म्हणायचं काय बघा. अरे देवी देवता होनी हा सुंदर, अरे देवी देवता होनी हा सुंदर मानवी जन्म मिळाला, चला जागवू मनाला, चला जागवू मनाला. हे हरिभजन हे करण्यासाठी आलास नर जन्माला, चला जागवू मनाला, चला जागवू मनाला. देवी देवता होणे हा सुंदर मानवी जन्म मिळाला, चला जागवू मनाला, चला जागवू.
देवी देवता उन्या सुंदर मानव जन्म मिळाला, राजा गौ मनाला, राजा गौ मनाला. हरी भजने करण्यासाठी आला नर जन्माला, राजा गौ मनाला, राजा गौ मनाला.
ओ कितीतरी यातना त्या भोगल्या सत्या रे यमाच्या,
भोगल्यास त्या रे मनाच्या, भोगल्यास त्या रे याच्या.
दुःखी कष्टी होऊन तान्हा बळी पडलास त्या मायेच्या.
बुद्धी होती करून बाळा, अडलासा त्या मायेच्या.
हे परमात्म्याचा अंश असूनी, परमात्म्याचा अंश असूनी विसरलास देहाला, चला जागव मनाला, चला जागव मनाला. हे हरिभजन हे करण्यासाठी आलास नर जन्माला, चला जागव मनाला, चला जागव मनाला. हे
देवी देवता उनिया सुंदर मानव जन्म मिळाला, जरा जागव मनाला, जरा जागव मनाला. हरिभजने करण्यासाठी आला सदर जन्माला, जरा जागव मनाला, जरा जागव मनाला.
देवी देवता हुनी हा सुंदर मानवी जन्म मिळाला, चला जागव मनाला, चला जागव मनाला. हे हरिभजन हे करण्यासाठी आलास नर जन्माला, चला जागव मनाला, चला जागव मनाला. हे
देवी देवता उनिया सुंदर मानव जन्म मिळाला, जरा जागव मनाला, जरा जागव मनाला. हरिभजने करण्यासाठी आला नर जन्माला, जरा जागव मनाला, जरा जागव मनाला.
तसेच आजच्या कार्यक्रमाला आमचे मित्र अक्षय अक्षय बुवा सुद्धा आज कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा. आणि खास करून आजच्या या कार्यक्रमासाठी माझा ऑफिसमधील मित्रपरिवार सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहे, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा. म्हणून बुवा माझी दुसरी फेरी मी इथेच संपवतोय. याच नवीन कलाकाराकडून आज जे काय तुम्हाला माझं काय वाईट असेल चांगलं असेल ते मला तुम्ही चांगलं घ्या, माझं काय वाईट असेल ते मला परत द्या आणि पुन्हा एकदा आपली पुन्हा कुठे बारी लागली तर याच्यापेक्षा सुंदर बारी करण्याचा जरूर प्रयत्न करीन आणि तुम्हाला तुमच्या दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो आणि माझी दुसरी बारी संपवतो. बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.